शेगाव तालुक्यात तीन गावात जवळपास पन्नासहून अधिक व्यक्तींना अचानक केस गळती होत असून काही दिवसातच त्यांचे चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. हा अज्ञात आजार नेमका कोणता आहे याबाबत सर्वच अनभिज्ञ असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. तर गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले असल्याचे समोर आले. गावातील कुटुंबाची कुट गावातील अनेक कुटुंबाच्या कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत आहेत. सुरुवातीला डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. या गावांमध्ये आरोग्य विभागाकडून तपासणी केली जात असून ग्रामस्थ वापरत असलेले पाण्याचे नमुने घेण्यात आले असून तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. पाण्याचा अहवाल आल्यावरच कळणार आहे की नेमकं याचं कारण काय आहे.
थारकर, मी या गावची आशा आहे आणि या गावामध्ये लोकांचे केस जात आहे. त्या संदर्भात मी सर्वे करत आहे. एका कुटुंबातून किती लोकांचे केस गेलेले आहेत आणि पूर्ण गावाची एक- एकूण कुटुंब संख्या एकशे एक्केचाळीस आहे. त्यामध्ये आधी तेरा लो कुटुंबांचे केस गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आता वाढ झालेली आहे. तर पाच ते पाच ते सहा कुटुंबाच्या लोकसंख्येत आणखी वाढ होऊन त्यांचे पण केस गेलेले आहेत.
गावातील किती नागरिकांना याची लागण झाली असावी, अंदाजे काय आकडा सांगतील?
अं, अंदाजे पंचवीस ते तीस लोकांना याची लागण झालेली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.